भडक चपाती ऐकत नाही ते त्या मेंदूवड्याला. येड्या खायचं काहीच ना, उगं मेंदूवड्या कर. मला नाही बाबा जमत ती मेंदूवडा फिंदूवडा. तू तीनदा तीन रात्र लावून बसू नको.
कोशिश करने वाले कभी हार नहीं होती, इसलिए ट्राई करके.
करना पड़ता है, ट्राई करके करना पड़ता है.
हाँ.
तुम हमको हलाल करना है, है ना? कापायचंच आहे मला, करायचंच आहे आणि खायचंच. नमस्कार मित्रांनो, या चपात्या खायला. गरम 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 करती या. करा म्हणलं लवकर दिवसा बरोबर स्वयंपाक, म्हणून लागली बघा करायला चपात्या. शेवी शेंगा ठेवले त्या इकडे शिजवून शिना, दूध गरम करून ह्या बा इथं ठेवलंय हाय का. कना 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 का घ्यावं म्हणलं करून. लेकरं म्हणली उरक आज लवकर कर, म्हणलं करावं लवकर दिवसा बरोबर. आणि दादू म्हणतोय मला मेंदू वड कर, मेंदू वड कसलं कसलं ते मेंदू वड आहे तर कोणा ठाऊक, कधी आपण केलं पण नाही, खाल्लं पण नाही बघा मित्रांनो. आणि ते आल्यापासून शाळेत ना त्याच्या दोस्तानं आणलं होतं, त्याच्या मम्मीला येते तर त्याच्या दोस्ताच्या वाटतं. ती म्हणला मम्मी त्याचं त्यांना आज डब्यात मेंदू वडा आणलं होतं आणि चांगलं लागत होतं कर. आता म्हणलं अवघड झालं, आता ही मेंदू वडं कसं करायचं आणि कसं बनवायचं ही माहित नाही. तर लेकरं कधी काय सांगतील आणि कधी काय मागतील त्याचा पत्या लागत नाही. त्याला म्हणलं हा हे आपलं खा, मेंदू वड पाहिजे तर तुला. मला म्हणतो तुला येत नाही म्हणून सांगी, ही हाय ही खा म्हणती या, तुला येतच नाही म्हणतो या. नाहीच येत तर आपण कवा केलंच नाही तर आपल्याला कशाला येतंय कसलं सांगा. आपलं हाय ही हाय. म्हणलं बघती विचारती म्हणलं कुणाला तर, आणि मग बनवती म्हणलं. मग जा म्हणलं तू पण घेऊन, ती पण चांगलं झालं तर न्या जा म्हणलं शाळेत. कसलं तर झालं तर नका बाबा म्हणलं, मग नका न्यायला म्हणलं, चांगलं झालं तर न्या जा. बघू मग जमलं तर म्हणलं उद्याच्याला करते. ती म्हणलं मग कसं कसं करते ती, कसं कसं नाही काय माहित नाही, पण अगं ती गोल असतंय म्हणला, आणि त्याची चटणी पण असती म्हणला, लय चांगलं लागतंय. होय खरं आहे म्हणलं, चांगलं लागतंय तुला, पण हे तर मी कवा खाल्लं पण नाही केलं पण नाही, कसं करायचं म्हणलं. ते काय सांगितल्यानं ऐकना, पाहिजेलच म्हणला, तू काय करते कसं करते मला माहित नाही. आज काय नाही बाबा जुळत म्हणलं, त्याला काय लागतंय नाही लागतंय ती पण माहित नाही म्हणलं. बघू म्हणलं एखाद दिवशी करू. तर ती गेलाय बघा आज तर रुसून बाहेर, त्याला पाहिजे तसं मेंदू वड कसलं.
बघू मग त्याची सामग्री काय काय लागते विचारते कोणाला तर इथं की दोघीला येते का, मग बघू बनवू. ती म्हणतो रोज रोज नवीन नवीन काय काय बनवते ती, तू तसलं काय बनवतच नाही. कशाला पाहिजे म्हणलं आपल्या गरीबाला दादू तसलं नवं नवं जुनं जुनं हाय ही बरं आपली चपाती आणि भाकरी का करायचं तसलं अंगी लागत नाही म्हणलं तेलकाट मेल. ते कसं करते ते मला माहित नाही आणि कसं करून दे लगेच पाहिजे तुला.
मला कसं होणार, मला पाहिजे मेंदूवडा.
अरे ते कशाचं करते ती, कसं बनवते ती हेच माहित नाही मला दाद्या.
मला काही माहित नाही, मम्मी तर शहर पूर्ण लाव चांगलं लागते मेंदूवडा, मला तीच पाहिजे.
तर कसं तुझ्या मोर सांगू रे बाबा, मला माहित नाही कसा करायचा. थांब कुणाला तरी विचारते, आंटीला विचारते, तिला येतं फितय का बघती, तिला माहित आहे का ती कसं करते, ती कशाचं पीठ असतं, त्याला कसं करायचं कसं नाही माहित पाहिजे की रे. तुला लगेच पाहिजे, कुठं आणून देऊ तुला लगेच?
कशाचा पण कर, काय पण कर, पण मला पाहिजे.
अरे पण ते कशाचं करते ते हेच माहित नाही रे दाद्या.
माहितीचं कर, गरज कर, कशाचा पण कर.
तुला माहिती आणि घराचा म्हणला, पण ती नेमकं कसं करायचं कशाचं असतं विचारती. थांब जरा, टायमिंग फिमिंग काय देतो का लगेच पाहिजेच म्हणल्या म्हणल्या.
मग मला आता पाहिजे.
असल तसं खावावं करावं, का करायचं ते मेंदूवड्याला आणि फिंदूवड्याला चपात्या कणकावून खावावं, कालवण भाकरी दूध प्यावावं, ती ताकद येते.
तुझं रोजच ऐकतोया की 10 दिवस झालं सांगतोया काय ना कसं, पण ती खवाई चपात्या भाकरी दूध. मला आज मेंदूवडाच पाहिजे.
त्याला काय काय लागतं तुझ्या दोस्ताला विचारायचं नव्हतं का?
ती म्हणला काय मला पण माहित नाही, माया म्हणून मला डबा दिलंय खा गं.
हा.
मग मी खाल्लं.
ती दादू आपण गरीब आहे, ती मोठ्या घरची येते तुझ्या दोस्त केलं असल त्यांनी, ते कसं करायचं माहित पण नाही, ते नाही राहून ती पण हाय तसं खावावं र, हटपणा करू माणसानं. हट लय चांगला नसतो. हे पाहिजे म्हणलं की पाहिजे, कुठनं आणून देऊ तुला सांग बरं.
मला कसं कुठनं देऊ म्हणजे करी मेंदूवडा काय कर, चपाती कर, माहिती कर.
हाय का ते तिथं तू अजून गऱ्याचं करण माहित का
मम्मी आपण पप्पाच्या मोबाईल बघू आणि करू
काय
मेंदूवडा.
अजून तू तिथंच आला का तू मेंदू वडा मेंदू वडा?
मला खायचं आहे चांगला लागतो या. आपण पप्पाला मोबाईल घेऊया आणि त्यात टाकूया मेंदूवडा कसं करते ती आणि बघून करूया.
आणि जमला तर बरं, नाही जमल्यावर काय करायचं?
जमतोय नाही जमतच काय त्याला नीट बघून केलं सगळं जमत.
अरे दाद्या तुझं सगळं खरं आहे बघ, पण हे आपल्या लाल भडक चपाती ऐकत नाही ते त्या मेंदूवड्याला. येड्या खायचं काहीच ना उगं मेंदूवड्या कर, मला नाही बाबा जमत ती मेंदूवडा फिंदूवडा. तू तीनदा तीन रात्र लावून बसू नको.
कोशिश करने वाले कभी हार नहीं होती.
इसलिए ट्राई करके
करना पड़ता है, ट्राई करके करना पड़ता है.
हाँ.
तुम हमको हलाल करना है, है ना? कापायचंच आहे मला, करायचंच आहे आणि खायचंच आहे. काय अरे बरं बघू करू, थांब जरा. पण त्याला काय काय लय लागत नाही ना?
नाही काय लागत नाही, हाय घरल्या वस्तू तयार होती.
घरल्या वस्तू तयार होत नसतं दादू ती. आता ती बघावं लागल, त्याला काय काय लागतंय ती बघावं लागल, ती आणावं लागल आणि मग करावं लागल.
बर मग काय करू?
तर बघा मित्रांनो, लेकराचा हट्ट आहे, त्याला मेंदू वडाच पाहिजे. मग मला बघावं लागल ती कसा करते ती कसा नाही, आणि बनवावं लागल. जमतंय का नाही ही सुद्धा माहित नाही. पण ही म्हणतो या काय, कोशिश करने वाली की कभी हार नहीं होती. तर मला कोशिश करावं लागणार आहे, आणि हार झालं तर ही माझ्या हसणार आहे ती, आणि चांगलं झालं तर गटागटा खाणार आहे ती. तुम्हीच सांगा आता, दोन्हीकडे पण मरण माझंच आहे, तरी पण बघती करतीस. लेकरांसाठी चांगल्या चांगल्या पदार्थ पण शिकावं लागतात, करावं लागतात. तर लेकरू एवढा आपला हट करतोय म्हणल्यावर
करायचंच.
बर बाबा करतीस तुझ्यासाठी, असू दे. माझ्यासाठी तुम्ही काय करताय सांगा बर? आ
आम्ही तुझ्यासाठी काय करू?
काय करताय?
आम्ही तर अजून बारका आहे, आम्ही मोठं झालं करणार, आता काय करणार?
अरे होय, सगळं खरंय दाद्या, रागाला जाऊ नको, मी बोलती त्याच. तुझ्या मित्रांना आणलं म्हणून तुम्हाला कर म्हणतोय, बरोबर आहे. तुला आवडलं हे पण बरोबर आहे, पण एक ध्यानात ठेवायचं, आपली परिस्थिती काय आहे ही कधी विसरायची नाही. आपण कुठल्या परिस्थितीत आहे ही विसरायचं नाही.
बर बर
काय चांगलं वांगाळ तुझं मान्य आहे मला, पण विसरायचं नसतं राजा, हटपणा करायचं नसतो. तू मोठा आहे का नाही सांग बर?
हा.
हा, आणि पाहिजेलच.
बर, आपली एकतर गरीब आहे, त्यात काय मिळत नाही. जमलं त्याला काय लागत नसलं तर करू, नाहीतर मग त्याचा विषय सोडून देऊ आपण.
<laughs> म्हणजे जमलं तर करणार, तर त्याचा विषय परत सोडून देऊ, म्हणजे ह्याला ती पाहिजेलच आहे बघा.
अगं मी तसं म्हणत नाही.
मग काय म्हणतो या?
मी ज्याला काय वस्तू लागतात बाहेर आणायला, ते लागत असल्या तर मग घरल्या घरी होत असला तर करू असं मी म्हणतोय तुला.
हा, म्हणजे जी ती बघून जर घरातल्या घरात ती वस्तू असेल तर बनवू, आणि जर ती जी काय वस्तू लागती जर घरात नसेल तर मग नग बनवायला.
तर करायचं. हा. हा, नाहीतर हा.
बर चल, तुझं तू जसा म्हणशील तसं कर.